पाटील साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं. त्यांनी तुमचं प्रतिनिधित्व केल्यापासून त्या भागातले अनेक प्रश्न सोडवण्याचं काम हे दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. मग ते साखर कारखाना असेल, त्याच्यामध्ये आपलं पॉलिटेक्निक कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, अनेक गोष्टी मला तुम्हाला सांगता येतील. तिथं पाण्याचा प्रश्न असेल, तिथल्या पिण्याचा पाण्याचा, शेतीचा पाण्याचा, रोजगाराचा प्रश्न असेल, एक अतिशय संयमी अशा प्रकारचं नेतृत्व हे दिलीपरावांची संपूर्ण महाराष्ट्राला ओळख. खरं तर मी काल तिकडं मतदानाच्या निमित्तानं तुम्हाला विनंती करण्याच्या करता येणार होतो, प्रचाराच्या निमित्तानं येणार होतो, कारण दिवस कमी राहिलेले, परंतु त्या धावपळीमध्ये मला जमलं नाही. त्याच्यातून काहीतरी तिथं गैरप्रचार काही जण करतात, त्याला अजिबात अर्थ नाही. माझी तमाम आंबेगावकरांना आणि शिरूरकरांना विनंती आहे की डिंब्याचा जो बोगदा आहे त्या डिंबे माणिकडोह बोगद्याच्या संदर्भामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्या प्रश्नाच्या संदर्भात जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुका यांच्याही पाण्याच्या बद्दल काही पुढं अडचणी होऊ पाहतायत का काय, अशा प्रकारची शंका ही निर्माण झालेली. परंतु मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, आम्ही सरकारमध्ये जाण्याचा निर्णय जो घेतला तो विकास कामाच्या करता घेतला, दुसऱ्या कुठल्याही स्वार्थाकरता घेतलेला नाहीये. आपल्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये डिंबा माणिकडोह बोगदा बंद करून आपल्या कुकडी प्रकल्पातील डिंबा धरणाच्या डाव्या कालव्याला 100 कोटी रुपये अस्तरीकरणाच्या करता मंजूर करून घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये अतिशय महत्वाची भूमिका कॅबिनेटमध्ये किंवा याचा पाठपुरावा करण्यामध्ये आपले नामदार दिलीप वळसे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी भूषवलेली आहे, त्यांनी त्या ठिकाणी निभावलेली आहे, आग्रह धरलेला आहे, त्याच्यामुळे हे काम त्या ठिकाणी होतंय. यामुळे डिंबे माणिकडोह बोगद्याची आता इथून पुढच्या काळामध्ये आवश्यकता राहणार नाही, कारण हे आता अस्तरीकरणाचं काम झाल्यानंतर त्याच्यातलं पाणी मोठ्या प्रमाणात कालव्यातनं जे काही वाहून न्यायचंय ते आपल्याला वाहून नेता येईल. आणि हा सगळा प्रश्न बरेच वर्ष सतत सतत चर्चेमध्ये आहे, त्याच्यातनं काही जण दुर्दैवाने राजकारण करतात, तसं न होता आता तो प्रश्न मार्गी लावण्याच्या करता खरोखरीच ह्या 5 वर्षात आम्हाला दिवस तसे कमी मिळाले. पहिलं 1.25 वर्ष आमचं 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेलं, 1 वर्ष आम्ही विरोधी पक्षात होतो, म्हणजे 5 वर्षातले 2.5 वर्ष बाजूला सोडल्यानंतर राहिलेल्या या 2.5 वर्षामध्ये नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा असणारा हा डिंबे माणिकडोह बोगदा रद्द करून कुकडी प्रकल्पातील डिंबा धरणाच्या डाव्या कालव्याला पैसे उपलब्ध करून करता अस्तरीकरणासाठी तरतूद ही त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मला विश्वास आहे, या मिळालेल्या पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांच्याकडून अतिशय चांगल्या प्रकारे राहिलेल्या सगळ्या प्रश्नाची तड लागल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल मला 100% खात्री आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपण नेहमीच नामदार दिलीप वळसे पाटील साहेबांच्यावर मनापासून प्रेम केलं, मनापासून तुमच्या या सुपुत्राला तुम्ही मोठं केलं आणि आज एका वेगळ्या उंचीवर तुम्ही त्यांना त्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिलीप वळसे पाटील साहेबांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा फार आदरयुक्त अशा प्रकारचा दृष्टिकोन आहे. कॅबिनेटमध्ये मी बघतो किंवा इतर कुठेही चर्चा, सभागृहामध्ये कुठली चर्चा होती त्यावेळेस देखील मी बघतो की एकदा दिलीपराव हात वर करून बोलायला उठले की सगळीकडे पिनड्रॉप सायलेन्स होतो आणि अभ्यासपूर्ण त्यांचं सगळं पूर्ण असतं. अभ्यासपूर्ण ते एखादी भूमिका तिथं मांडतात आणि ती राज्याच्या भल्याची असते. त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान पण आहे आणि आनंद पण आहे. अतुल बेनके आणि दिलीप वळसे पाटील साहेब या दोघांनी देखील आपल्या दोन्ही तालुक्याला पाण्याच्या बाबतीमध्ये पुढच्या पिढीचा विचार करता कुठं कमतरता भासू नये, अडचणी येऊ नये, याच उद्देशाने या सगळ्या निर्णय घेण्यामध्ये आलेले आहेत. त्यामध्ये आपलं जे काही केलं ते कुठलं वेगळं कारण नाहीये, परंतु काही जणांनी वेगवेगळे प्रश्न करून गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की या संदर्भात मी काही वेगवेगळ्या वावड्या उठवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. तुम्ही पण अनेक वर्ष दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं काम पाहिलेलं आहे, मी पाहत आलेलो आहे. अतिशय कुठली जबाबदारी घेतल्यानंतर ती उत्तम पद्धतीनं पार पाडायची असा दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा लौकिक आहे. तसंच पाबळ आणि केंदूरच्या 12 गावांच्या शेती पाण्याचा प्रश्न, त्याच्याबद्दल त्यांनी मागं लागून या सरकारमधनं सर्वे करून घेतलेला आहे. सर्वेक्षण पूर्ण झालेलं आहे. कलमोडी प्रकल्प आहे, त्यामध्ये आंबेगाव तालुका आणि त्या संदर्भामध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ आणि खेड विधानसभा मतदारसंघ, त्याच्यात खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचं काही मतं होती. शेवटी त्यांच्याही मतं आम्ही ऐकून घेतली, दिलीपरावांच्याही मनामध्ये जे आहे तेही समजून घेतलं आणि त्याच्यातून कलमोडी प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये केंदूर पाबळच्या 12 गावांचा प्रश्न हा उद्याच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये निश्चितपणे दिलीपराव वळसे पाटील साहेब सोडवून दाखवतील. त्यांना पूर्णपणे त्या मदत आणि सहकार्य हे मी त्या ठिकाणी करत राहील. त्याचबरोबर सातगाव पठाराचा पाण्याचा प्रश्न सुद्धा हा ह्याच कलमोडीमधनं सोडावा लागणार आहे. तोही प्रश्न म्हणजे सातगाव पठार, त्याच्यानंतर केंदूर आणि पाबळ याची 12 गावं आणि खेड तालुक्यातला, हे सगळे प्रश्न सुटत आहेत. तेवढं पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याबद्दल कुणी मतदार बंधू भगिनींनी समज गैरसमज करून घेऊ नये, अशा प्रकारचं आव्हान मी आपल्याला उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं करतो. आदिवासी भागामध्ये देखील पिण्याच्या पाण्याच्या त्या ठिकाणी उपाययोजना या पण करण्याच्या बद्दल दिलीपराव फार आग्रही असतात, परंतु मधल्या काळामध्ये लोकसभेची आचारसंहिता आणि ते तिथले दिवस गेले आणि नंतर आपली आचारसंहिता, अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी कधी तुम्हाला चुकीचं सांगणार नाही. आपल्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातले हे सगळे शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडवण्याच्या करता आणि डिंभे माणिकडोह या बोगद्याच्या संदर्भामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चालू आहेत, त्या कुणी काय करावं, काय बोलावं हा त्याचा त्याचा अधिकार आहे. परंतु शेवटी लोकप्रतिनिधींना आपल्या मतदारसंघाच्या शेतकरी बांधवांचं, आपल्या मतदारसंघाच्या तरुण तरुणींचं, महिला भगिनींचं हे जोपासायचं असतं आणि ते अतिशय उत्तम पद्धतीनं जोपासण्याचं काम हे आमचे सहकारी दिलीप वळसे पाटील साहेब करतायत. म्हणून मी आपल्याला आवाहन करीन, उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण दिलीप वळसे पाटील साहेबांच्या घड्याळाच्या चित्राशेजारचं बटन दाबून त्यांना पुन्हा एकदा आपले हे राहिलेले प्रश्न सोडवण्याच्या करता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवावं, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.